मराठी बालभारती इयत्ता चौथी, कविता सोळावी, झुळूक मी व्हावे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मग पाहूयात प्रश्न पहिला. प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ कवीला काय व्हावे असे वाटते? उत्तर आहे, कवीला हवेची मंद झुळूक व्हावे असे वाटते. आ कळीला कसे बोट लावावे असे कवीला वाटते? उत्तर आहे, कळीला हळुवार बोट लावावे असे कवीला वाटते. ई दिशा दिशातून कवी काय उधळून देतो? उत्तर आहे, दिशा दिशातून कवी फुलांचा सुगंध उधळून देतो. पुढील प्रश्न आहे, ई कवीने शेताला कशाची उपमा दिली आहे? उत्तर आहे, कवीने शेताला पाचूची उपमा दिली आहे. उ तुम्हाला काय व्हावे असे वाटते? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर हे प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं. उदाहरणार्थ कोणाला फुलपाखरू व्हावे वाटेल तर कोणाला पक्षी व्हावे वाटेल. प्रश्न दुसरा आहे, खालील अर्थाला अनुरूप कवितेतील ओळी लिहा. पाहूयात, जिकडे मन आकर्षले जाईल तिकडे अगदी मोकळेपणाने जावे. या अर्थासाठी कवितेतील ओळ आहे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. आ जाता जाता सुगंध उधळत जावे. यासाठी कवितेतील ओळ आहे, परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा. ई झऱ्याचे झुळझुळ गाणे सर्वत्र पसरावे. यासाठी झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर ही कवितेतील ओळ आपल्याला या ठिकाणी घेता येईल. ई हिरव्यागार शेतात किंवा निळ्याशार नदीच्या काठावर जावे. यासाठी कवितेतील ओळी असतील, शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत.
पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न तिसरा आहे, कंसातील योग्य शब्द वापरून वाक्य लिहा. पहा कंसातील शब्द पसार झाले, झुकली, कानोसा घेतला, भरारी घेतली. यासाठी कंसातील शब्द आता रिकाम्या जागी पाहूयात. अ घरात कोणी आहे का याचा मी रिकामी जागा. आ मांजरीला पाहून उंदीर रिकामी जागा. ई नदीतल्या पाण्यावर झाडांची फांदी रिकामी जागा. ई पक्षाने आकाशात रिकामी जागा. तर आता पाहूयात कंसातील कोणता शब्द या रिकाम्या जागी येईल. अ घरात कोणी आहे का याचा मी कानोसा घेतला. आ मांजरीला पाहून उंदीर पसार झाले. ई नदीतल्या पाण्यावर झाडाची फांदी झुकली. आणि ई पक्षाने आकाशात भरारी घेतली. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी पाहिले आहे कंसातील योग्य शब्द वापरून वाक्य पूर्ण कसे करायचे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न चौथा आहे, रिकाम्या जागी तुमच्या मनाने शब्द भरून कविता पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पहा कवितेच्या काही ओळी दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी रिकाम्या जागी आपल्या स्वतःच्या मनाने शब्द भरून कविता पूर्ण करायची आहे. या ठिकाणी उदाहरणार्थ आपण पाहूयात, वाटते मला रिकामी जागा मी व्हावे. आता काय व्हावे तर पहा, वाटते मला सुंदर फुलपाखरू मी व्हावे. घेईल मन तिकडे स्वैर झुकावे. कधी फुलांवर तर कधी समुद्राकाठी, शाळेत कधी वा शाळेच्या पाठी. या अशा पद्धतीने आपण या ठिकाणी छोटासा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या मनाने या जागा तुम्हाला भरायच्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, कविता नक्की तुम्हाला या ठिकाणी स्वाध्याय आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.